मराठे मुंबईत दंगल घडवणार. मराठे मुंबईत आरक्षण मागायला जातच नाही, हे दंगल घडवायला जात आहे. हे ऐकून कुठेतरी मनाला वाईट वाटलं. हाच आपण सविस्तर व्हिडिओ बघू आज. जय शिवराय. मी तुमचाच मित्र सागर कोलते पाटील. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, जर तुम्ही तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये जर नवीन असाल तर तुमच्या भावाचं हक्काचं चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण थोडं या व्हिडिओकडे वळू. मराठे मुंबईला आरक्षण घेण्यासाठी जातच नाही आहे, फक्त दंगल घडवायला जात आहे, असे बिनबुडाचं आरोप लावणारे एक झाकणझुले, जिथं खोके तिथं जाऊ द्या, आपण त्या माकडाचं नावसुद्धा घेणार नाही. आणि एक ते झाकणझुले बिनामिशीचा नावन्या, त्याची तर पाटलावर बोलायची आवकतच नाही. प्रत्येक शब्दा शब्दावर जरांगे पाटलाचं नाव घेतो. अरे बाबा, जरांगे पाटलाचं नाव सोडून थोडं काहीतरी बोल, तुझ्याकडे कुत्रंसुद्धा हुंगणार नाही. ही तुझी अवकात आहे. अरे बिनामिशीचा नवनाथ, त्या मीडियावाल्यांनी तुझ्याबद्दल जरांगे पाटलांना विचारलं, अरे पाटील तुझ्या नावावर थुकलेसुद्धा नाही, कोण आहे म्हणे हे चिरगुट? ही तुझी अवकात. आणि मालकांना तुकडा टाकला म्हणून काय बडबड करतो का? मराठे दंगल घडवणार, मराठे हे करणार, मराठे ते करणार. अरे मराठ्यांनी कधी ठरवलं तर मराठे काही करू शकतात. पहिल्यापासून मराठ्यांचा इतिहास आहे, चाळ एकदा. आणि मराठे दंगल घडवायला मराठे काय आतंकवादी आहे का? मालकाच्या तुकड्यावर जगणाऱ्यांनो एकदा मराठ्यांचा इतिहास चाळा. अरे एवढे 60-70 मराठ्यांनी मोर्चे काढले, लाखो कोटीने मोर्चे काढले, तुमच्यासारखे 10-20 हजारातने काढले, कोटीने मोर्चे काढले मराठ्यांनी, कोटीने. आणि ते मोर्चे कसे काढले? एकदम शांततेप्रिय, एकदम शिस्तीप्रिय, कुणाला गालबोटसुद्धा लागला नाही, कुणाला धक्कासुद्धा लागला नाही. एवढे शांततेप्रिय मोर्चे मराठ्यांनी काढले. आणि या मराठ्यांच्या मोर्चेची दखल या भारत देशात नाही तर अख्ख्या जगाने घेतली. हा मराठ्यांचा इतिहास आहे. आणि तुम्ही काय सांगता, मराठे दंगल घडवणार? अरे मालकाने तुकडा टाकला म्हणून किती भुगता रे? अरे मालकाला खुश करण्यासाठी खालून वरून त्यांची चाटता का? तुमच्यासारखे मराठा आरक्षणाच्या वाटेत छक्के पंजे भुकणारे कुत्रे आणि किती आले दलाल, तरी मराठे त्यांच्या छातडावर पाय देऊन उधळणार आरक्षणाच्या विजयाचा गुलाल. आणि तुमच्यासारखे फडफड करणारे मराठ्यांनी पायाखाली तुडवले गेंडे. मराठ्यांचा इतिहास भाऊ, मराठ्यांनी अटके पार लावले हे झेंडे. या तुम्ही मुंबईला, तिकडं वडापाव फुकट आहे, वडापाव खाऊन जा, कारण की आंदोलन करणं तुमच्या बच्ची बात नाही. आणि आता तुम्ही कॉपी करून दाखवा, आता तुम्ही जरांगे पाटलाची कॉपी करून दाखवा.